Nagar Mandir standard first subject mathematics topic introduction and writing of 10. Hello, students. Last video we learned subtraction. Today we are going to learn introduction and writing of 10. Now, take your Maths and page number 38. मुलांनो इंट्रोडक्शन अँड रायटिंग ऑफ टेन म्हणजे दहाची ओळख व लेखन मुलांनो खाली बघा लिहिले नाईन अँड वन मे टेन नऊमध्ये एक मिळवला की किती होता दहा खाली काही चित्र दिले रंगीत खडू क्रेयॉन्स काउंट वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन नाईन प्लस वन म्हणजे नाईनमध्ये आपल्याला वन हा एक मिळवायचे मग किती होतात नाईन प्लस वन इज इक्वल टू वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन टेन क्रेयस तिथे फुलं आहेत किती फुले आहेत काउंट वन टू थ्री फोर फाइव सिक्स सेवन एट नाइन नाइन फ्लावर्स प्लस वन फ्लावर हाउ मेनी फ्लावर्स वन टू थ्री फोर फाइव सिक्स सेवन एट नाइन टेन टेन फ्लॉवर्स तका मैजिक्स हैं बार वन टू थ्री फोर फाइव सिक्स सेवन एट नाइन प्लस वन स्टीक हाव मिनी वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन नाईन स्टिक्स प्लस वन स्टीक इज इक्वल टू टेन स्टिक्स इथे लिहिलेलं वन टू नाईन हीच नंबर हे युनिक साईन मुलानो आपण एक ते नऊ अंकांचं वाच लेखन आणि ओळख करून घेतली आहे ओके नी युनिक साईन म्हणजे एक अंक कसा लिहायचा वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन हे आपण चिन्हांची ओळख करून घेतलेली आहे झिरो है। हॅज एन होल रिंग दॅट इज फाईन बघा शून्य हा कसा असतो तर लांबट गोल असतो वी वॉन्ट टू मोर साईन टू मेमरीज अजून आपल्याला आणखी काही संख्या चिन्हांची गरज नाही टू राईट ऑल नंबर्स इज अँड इझी एक्सरसाइज तुम्ही आता एक ते नऊ अंक इझी लिहू शकता हाऊ कॅन वी राईट दॅन द नेक्स्ट नंबर टेन आता दहा अंक कसा लिहायचा आहे तर वन झिरो इज टेन इज हाऊ इट्स रिटर्न टेन इज वन झिरो टेन कसा लिहायचं आहे आपल्याला वन झिरो टेन ही वन झिरो टेन हा अंक आपण दहा असे लिहायचा आहे now you trace the number 10 1 10 you do the practice in your math book thank you